नमस्कार मंडळी, जय श्रीराम. तर स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या जुन्या शाळेत म्हणजे माझ्या प्राथमिक शाळेत जातो आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रमासाठी. तर तिथे जे कार्यक्रम होता ना, खूप भारी होतं. परेड वगैरे होते, ते आता आपण बघायला जाणार आहोत. तर चला सुरुवात करूया.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. प्रजासत्ताक दिनाचा विजय, प्रजासत्ताक दिनाचा विजय, प्रजासत्ताक दिनाचा विजय. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
परेड विश्राम.
बाबा, गाडी गेला पुढे.
थोडी थोडी पुढे. शुरू करेंगे, शुरू कर. परेड विश्राम.
प्रजासत्ताक दिनाचा.
<laughs> तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? कसा होता आपला प्रजासत्ताक दिन? अरे, मी शाळेचं नाव सांगायचं विसरलो. शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा रावतळे. या शाळेत मी पहिली ते सातवी शिकलो आहे. आणि जसं की आज तुम्ही बघितलं कार्यक्रम कसं झालं की परेड झाल्या, त्यानंतर रॅली वगैरे, त्यानंतर खाऊ वाटपसुद्धा झालं. खूप सारे म्हणजे माजी विद्यार्थी, त्यासोबत माजी अध्यक्ष, मान्यवर वगैरे उपस्थित होते. मजा आली, खूप मजा आली मला. आणि कोणते मटकरी मॅडम माजी अध्यक्ष म्हणून त्यांनीसुद्धा माझे कौतुक केले, खूप बरं वाटलं. तर माजी विद्यार्थी म्हणून मी सुद्धा या शाळेसाठी काहीतरी असं करावं यासाठी मी आपला हा प्रजासत्ताकचा दिनानिमित्त हा व्हिडिओ आपण सोशल मीडियावर मी टाकतो आहे, तर त्याला तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि त्याचसोबत भेटू आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चला.